नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमच्या आमच्या ही यूट्यूब चॅनलमध्ये. परत घेऊन आलेलो आहे खूप चांगली जगा, 1 एकरची जगा आहे. प्रॉपर त्याला मुरुम रोड आहे आणि चांदखेडमध्ये. आणि तुम्हाला पूर्ण पाहिजे, पूर्ण पण भेटेल. त्याच्यामधून तुम्हाला 11 गुंठे, 20 गुंठे पाहिजे, तो पण तुम्हाला पीस भेटू शकतो. आणि तिकडे ऑलरेडी बरेचसे टाउनशिप पण चालू आहेत आणि ही डायरेक्टली हिंजवडीला कनेक्टेड आहे. डायरेक्टली मारुंजी रोड आहे, पुढे नेरे कासर साईड थ्रू चांदखेडला कनेक्ट करतो आहे. आणि प्रॉपर टेबल पीस आहे, मुरुम रोड आहे. आणि तुम्ही जरी असं एक चांगला इन्व्हेस्टमेंट बघताय नियर टू हिंजेवाडी, तर असं आमच्याकडे बरेचसे पार्सल अवेलेबल आहेत. आमच्याकडे सांगवडेमध्ये अवेलेबल आहे, नियर टू मुकई चौक. आमच्याकडे दारुमरेमध्ये पार्सल अवेलेबल आहेत, उर्सेला अवेलेबल आहेत आणि पेरंगुरला पण अवेलेबल आहेत. तर कॉल करा तुम्ही असं एक चांगली जमीन बघताय near by PCMC, near by West Pune, तर कॉल करा. Thank you, खूप खूप धन्यवाद.